नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या muktai agro services या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर करायला विसरू नका. तर आजचा जो विषय आहे आपला की वाढत्या तापमानात कांदा पिकाची काळजी कशी करायची घ्यायची किंवा त्याचं संरक्षण कसं करायचं, तर आजचे प्रश्न आपण बघू आता पुढं.
पहिला प्रश्न आहे, कांदा पिकाला पाणी कधी द्यावं?
कांदा पिकाला शक्यतो जर शक्य असल्यास, जर ड्रीप वगैरे असतील तर रात्रीचं पाणी द्यावं, किंवा शक्य नसलं तर सकाळची जी वेळ आहे सकाळच्या वेळेत किंवा संध्याकाळच्या वेळेत पाणी द्यावं. दुपारचं पाणी देणं टाळावं. हीट खूप असतं, त्या हिटीचं काय पाणी दिल्यानंतर जे जमिनीतून जे हीट निघते त्याच्यावर आपल्या पाथीवर त्याचे विपरीत परिणाम होतात. त्यामुळं पा पाणी देताना कांदा पिकाला एक तर सकाळी किंवा संध्याकाळी आणि शक्य असल्यास शक्यतो रात्री पाणी दिलं तर अतिउत्तम.
कांदा पिकाला फवारणीची वेळ कोणती असावी?
कांदा पिकाला फवारणी ही एक तर संध्याकाळच्या वेळेत किंवा सकाळच्या वेळेत करावी. दुपारची फवारणी करणं टाळावी. जर दुपारची फवारणी जर केली आपण तर त्याचे आपल्याला कांदा पिकावर जे आवश्यक जे परिणाम आहे ते दिसून येण्याच्या ऐवजी आपल्याला विपरीत परिणाम दिसून येतील. त्यामुळे कांदा पिकाला सकाळी किंवा संध्याकाळी या दोनच वेळेत फवारणी करावी. आणि त्यातल्या त्यात आता काय हीट चांगल्यापैकी वाढते, त्यामुळे जे जे आपण थ्रिप्स किंवा मावासाठी जे सगळ्यात भारी जे कीटकनाशक आहे ज्यात प्रोफेनोफॉस नावाचा घटक येतो, तर असे कीटकनाशक वापरताना यांचं प्रमाण आता थोडं कमी वापरावं. म्हणजे साधारण लिटरला दीड ते दोन मिली, दोन मिलीच्या वर शक्यतो जाऊ नये, त्याने आपल्याला आपल्या पिकाचे पिकावर विपरीत परिणाम दिसून येतो.
वाढत्या तापमानात कांदा पिकावर प्रामुख्याने कोणती रोग व कीड दिसून येते?
वाढत्या तापमानात कांद्यावर साधारणपणे कोळी, भुरी आणि थ्रिप्स या तीन प्रामुख्याने रोग आणि किडी दिसून येतात. तर त्याच्यावर आपण भुरी या रोगावर म्हटलं तर मेरिऑन बुरशीनाशकांचा चांगला उपयोग करू शकतो. त्याचसोबत थ्रिप्स आणि कोळी हे याच्यासाठी आपण जे सुमिटोमो कंपनीचं मेओथ्रिन येतं तर ते मेओथ्रिन त्यात वापरू शकतो. मेओथ्रिन साधारण लिटरला दीड ते दोन मिली अशा प्रमाणात घेता येईल आपल्याला.
कांदा पिकाची पात जमिनीच्या वर कट होत आहे, याचं काय कारण असू शकतं?
आता ह्यो एकदम थोडा मायनर प्रॉब्लेम आहे की काही शेतकऱ्यांना ज्यांचे साधारण कांदे दीड ते दोन महिन्याच्या आजूबाजूला आहे आता, तर त्या शेतकऱ्यांचा असा एक विषय आहे की कांदा पिकाची मानेच्या तिथे किंवा पात कट करते. तर काय कट करते, तर ती एक काळी आळी असते जी जमिनीत भेगा पडल्यानंतर जमिनीत राहते. तर त्याला आपण समजा लईच तुम्हाला जास्त प्रॉब्लेम असेल तर त्याला तुम्ही खालून जे आपलं क्लोरोपायरोफॉस येतं हमला नावाने वगैरे, तर ते तुम्ही त्याच्यातून सोडलं तरी त्याचा एक चांगला परिणाम दिसून येईल. किंवा जर मायनर तुम्हाला थोडा इश्यू असेल त्याचा तर तुम्ही पाणी देऊन वरनं जर जे आपलं किरोक्रॉन असेल त्याचा जरी दीड ते दोन एम एल वरनं स्प्रे केला बुरशीनाशकामध्ये घेऊन तरी तुम्हाला त्या आळीचा प्रादुर प्रादुर्भाव कमी झालेला दिसून येईल.
ठीक आहे. वाढत्या तापमानाचे कांद्याच्या फुगवणुकीवर तसेच साठवणुकीवर काय परिणाम होतात?
वाढत्या तापमानाचे कांद्याच्या फुगवणुकीवर म्हणजे कसं आहे की समजा कांद्याला आपलं जी पाण्याची जी दोन म्हणजे जे आपण पाण्यातलं जे अंतर आहे दोन पाण्यांमधलं ते अंतर जर खूप जरी जास्त झालं तर जी मान कांद्याची जी मान असते तर ती पडायला चालू होते. समजा जी कांद्याची मॅच्युरिटी लेवल येण्याच्या अगोदर, कांदा पूर्ण तयार होण्याच्या अगोदरच समजा पाण्याला ताण बसला तर का जी मान आहे ती पातळ होऊन जर पडली तर आपल्यातील तिथे कांद्याची फुगवण थांबलेलं दिसून येतं. त्यामुळे कांद्याचे पाण्या कांद्याला पाण्याची आपल्याला सध्या जजमेंट बसणं खूप गरजेचं आहे. जसं की पाण्यातले अंतर जास्त झालं तर मान पडते, तसंच पाणी जर लवकर जरी गेलं तर कांद्याची वरच्या दिशेला वाढ होते. त्यामुळे कां कांद्याला जे दोन पाणी आहे त्यातलं अंतर योग्य ठेवणं आवश्यक आहे. आपल्या आपल्या जमीननुसार ते दिवस कमी जास्त होतील. त्याचनुसार जे कांदा काढणी जी आहे त्यावेळेस कांदा काढणी ही एक ॲक्युरेट वेळेत झाली पाहिजे. म्हणजे कांद्याची साधारण पाच पात ही तीस ते चाळीस टक्के पडल्याच्या वेळेत आपण कांद्याची काढणी केली पाहिजे. जर कांदा काढणी खूप लेट झाली तर कांदा उन्हाळतो, जे जो की आपण पात पाडल्यानंतर कांद्यावर डायरेक्ट सूर्यप्रकाश पडून कांदा उन्हाळतो आणि तो कांदा आपल्याला साठवणुकीत त्रास देतो. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर करायला विसरू नका.